नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज माण तालुक्यातल्या बिजवडी गावच्या परिसरात एवढा मोठा पाऊस पडला की मला आठवत नाही, 10 ते 12 वर्षापूर्वी मृग नक्षत्रात पाऊस पडलेला आठवतच नाही. कारण बाजरीच्या पेरण्या असोत, मुगाच्या पेरण्या असोत किंवा दुसऱ्या कुठल्याही मक्याच्या पेरण्या असोत, त्या त्या वेळेवर कधी पूर्ण झाल्याच नाहीत, कारण पाऊसच नसायचा. प्रत्येक वर्षी या माण तालुक्यातल्या उत्तर भागाला किंवा माण तालुक्यातल्या बऱ्याचशा भागाला पाऊसच नसायचा, त्याच्यामुळे पेरण्या पूर्ण होत नव्हत्या. पण आता सलग 8 दिवस झालं पावसानं एवढं इथं जोर धरलेला आहे की भयंकर असा इथं पाऊस पडत आहे. आज जो दुपारी पाऊस पडला 3 वाजता, तो तुम्हाला दाखवत आहोत. बघा, असं ओढ्याला एवढं भयंकर असं पाणी चाललेलं आहे. हा जो कवटीचा तलाव आहे बिजवडीच्या पश्चिमेला, तो 2 पावसामध्येच पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. आणि हे बघा वड्याला पाणी कसं चाललेलं आहे, असं धो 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 पाणी आजच्या पावसानं चाललेलं आहे. आणि आमची बघा वावरं कशी अशी पाण्यानं तुडुंब भरून गेलेली होती, तुडुंब भरून अशी पाण्याने गेलेली होती. तर शेतकऱ्यांमध्ये आता पूर्णतः समाधानाची बाब म्हणजे वेळेवरती पाऊस पडला. आता वेळेवरती पेरण्या होतील, थोड्याशा लेट होतील, कारण लोकांना अशी भीती वाटायला लागली की ओला दुष्काळ पडतोय का काय. पण पाऊस हा महत्त्वाचा आहे, पाणी हे महत्त्वाचं आहे. एकदा हे तलाव बंधारं भरलं की पुढच्या पिकांना काही अडचण येणार नाही. तर मी देवाजवळ अशी प्रार्थना करतो की आम्हाला जसा पाऊस पडला असा संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतभरात असा पाऊस पडावा आणि सर्व शेतकऱ्यांच्या वेळेवरती पेरण्या व्हाव्यात, त्यांची पिकं चांगली यावीत आणि शेतकरी सुखी आणि समाधानी व्हावा, हीच वरुण राजाचरणी मी प्रार्थना करतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा. आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, बिजवडी.